नाशिक रोड नवले चाळ येथे असलेल्या अप्सरा अपार्टमेंट मधील तिसऱ्या मजल्यावर भीषण आग लागल्याने एकच धावपळ उडाली नागरिकांनी तत्काळ अग्निशमन दलाला कळवले माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि जीवाची पर्वा न करता घरात असलेल्या एका मुलाला व त्याच्या आईला बाहेर काढले अग्निशमन दलातील नाशिकोड अग्निशमन केंद्राचे प्रमुख विजय बागूल व लिडिंग फायरमन दाते नागपुरे ट्रेनिंग फायरमन प्रथमेश पुरी वाहन चालक अशोक मिनिमनी व लक्ष्मीकांत बेंद्रे घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी आग अटक केली हा जो या ठिकाणी ऊपर आग लागली सदरच्या घटनास्थळी अप्सरा अपार्टमेंट या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर फ्लॅट मध्ये आग लागलेली होती सदरच्या आगीमध्ये एक वृद्ध महिला आणि एक मुलगा अडकलेला होता त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी करण्यात आले तेव्हा आणि ते स्थानिक स्वतः स्थानिक नागरिकांच्या वतीने त्याला बाहेर काढलं आणि बिट्टो हॉस्पिटल या ठिकाणी त्याला दाखल केलेलं आहे सदर सदरची आग अतिशय भयानक होती अग्निशमन दलाचे दोन बंब सर्व स्टाफ या ठिकाणी हजर होता आणि तात्काळ एक तासाभराच्या आगमध्ये संपूर्ण आग ही आटोक्यात आणलेली आहे या ठिकाणी सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते जगन गवडी यांनी ह्या काम सहकार्य केलेलं आहे आणि आता ह्या आग आटोक्यात आलेली आहे कुठल्या प्रकारची जीवितहानी झालेली नाही का आम्ही आलो त्यावेळेस एक व्यक्ती मुलगा म्हणजे ती आजी सुमन नाठे नावाची आजी आतमध्ये अडकलेली होती आणि तो मुलगा पण आतमध्ये अडकलेला होता आता स्थानिक नागरिकांचा काय आक्षेप असेल त्यांना माहीत असेल काय झालं त्या घटनास्थळी आम्ही आलो त्यावेळेस आग आ लागलेली होती दरवाजाचा तोडून आतमध्ये प्रवेश करून आणि पाणी मारून संपूर्ण आग काळ भिजवली आणि जो स संबंधित जो मुलगा होता त्या मुलाला बाहेर काढला आणि त्याची जी आजी होती ती आजीलाही बाहेर काढलं सुटून आणि कुठल्या प्रकारची हानी वगैरे झालेली नाही परंतु सजारण फ्लॅटचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे सदर आगीमध्ये टी व्ही आणि संसार उपयोगी साहित्य वगैरे फ्रीज वगैरे सर्व जण यावेळी आपत्कालीन विभागाचे कर्मचारी सचिन देशमुख अनंत थोरात सोनवणे यांनी देखील घटनास्थळी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले यांचे न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे नाशिक